माझ्या दारी, माझ्या दारी. रुजतो विठ्ठल, उगवतो विठ्ठल, उमलतो विठ्ठल, पान फुल फळ विठ्ठल. रुजतो विठ्ठल, उगवतो विठ्ठल, उमलतो विठ्ठल, पान फुल फळ विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल झाड माझं विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल झाड माझं विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल झाड माझं विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल झाड माझं. नाही चुकणार माझी पंढरीची वारी, नाही चुकणार माझी पंढरीची वारी. झाड पांडुरंग उभे माझ्या दारी, झाड पांडुरंग उभे माझ्या दारी, माझ्या दारी, माझ्या दारी.
पुढे आता बस किती वाजवायचं आहे? तुम्ही वाजवा गा.
ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम. नाही चुकणार माझी पंढरीची नाही चुकणार माझी पंढरीची वारी. झाड पांडुरंग माझ्या दारी. ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम. विठ्ठल उगवतो विठ्ठल, उमलतो विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल झाड माझं विठ्ठल, विठ्ठल झाड माझं विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल. नाही चुकणार माझी, नाही चुकणार माझी पंढरीची वारी. झाड पांडुरंग उभे.
माझ्या आईच्यामुळं माझी ही सुरुवात झाली. आणि स्पेशली हे जे आपल्या सातारा देवराई आहे, सह्याद्री देवराईचं साताऱ्यामधली जी देवराई, त्याच्यामधलं हे वडाचं झाड आहे, हे पुनर्जीवित 150 वर्ष झाड तोडून टाकलं होतं, ते परत लावलं आपण आणि एवढं मोठं ऑपरेशन करून ते परत जगलं आहे. त्याचा आधीचे फोटो तुम्हाला पाठवतो, करून घ्या आणि नंतरचे फोटो आत्ताचे बघा. असं हे झाड परत पुनर्जीवित झाडाचा हा तिसरा वाढदिवस आहे. आणि सगळ्यांनी आपल्या कुठं झाडं जर वड, पिंपळ, उंबरची झाडं आहेत प्रजातीतली, ती झाडं लागतात परत. ह्याचा एक आदर्श लोकांपुढे जावा आणि नाही घेतला तर आपण आपल्या पद्धतीने करावं. तर असा हा वाढदिवस दरवर्षी करतो आपण. आपल्याला खूप आनंद आहे ह्या झाडाचे आशीर्वाद. बघा तुम्ही तिथं उभं राहून बघा आणि इथं उभं राहून बघा, टेम्परेचर बघा किती फरक आहे.
फरक
तर हे ह्याच्यातच देव आहे, ह्याच्यातच निसर्ग आहे, ह्याच्यातच सगळं आहे असं वाटतं, म्हणून याचा वाढदिवस आपण करतो.
मला एक सांगा, दादांच्या माध्यमातून पण तुम्ही आता राजकारणामध्ये पण सक्रिय आहात आणि आता जी काही वनराईच्या अनुषंगानं जी काही उपाययोजना भविष्यातील असतील, कारण यामध्ये राजकीय काही गोष्टींचा पण आपण सहभाग जर घेतला तर या गोष्टीला खूप मदत चांगली होईल. कशा पद्धतीचं भविष्यातलं नियोजन असेल या गोष्टी?
भविष्यातलं नियोजन असेल की मॅक्झिमम रस्त्याच्या बाजूची झाडं जी वाचवण्याची आहेत ती वाचवण्याचा डेफिनेट प्रयत्न राहील. त्यानंतर अजून 20 एक देवराया या पुढच्या 5 वर्षात वाढतील आणि पहिल्या ज्या 300 देवराया आहेत, 300-400 ज्या पण आहेत त्या कशा वाचतील आणि त्याच्याला कायदेशीर कसं वाचवण्याचा प्रयत्न करता येईल, अशा 2-3 गोष्टी समोर आहेत. वृक्षप्रसाद योजना एक यावर्षीचं टार्गेट आहे की महाराष्ट्रातल्या सगळ्या मंदिरांमध्ये वृक्षप्रसाद, जे लोक अभिषेक करतात, पूजा करतात, अभिषेक करताना तेव्हा त्यांना त्या देवाच्या नावानं एक वृक्ष द्यायचा, रोप, आणि ते वाढवायला लावायचं प्रसाद म्हणून. ते वाढलं तर त्यांच्या आयुष्यात सुख समृद्धी आरोग्य लाभेल असं सांगून तर तो एक प्रोजेक्ट होईल. आणि मुलांना बिया देऊन, पिशव्या देऊन त्याच्यापासून रोपं बनायचे, हे 2-3 प्रोजेक्टच टार्गेट आहे सह्याद्री देवराईचं टार्गेट. राजकारणातला मी असेल तर माझं पण तेच आहे आणि त्याच्या पलीकडे काय नाही.